त्र्यंबक रोडवरील अशोकनगर समृद्धनगर भागात असलेल्या अज्जुका ढाबा या ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी भर दुपारी तीन वाजता धारदार शस्त्र व दंडुके घेऊन मारहाण झाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहा युवकांनी अज्जुका ढाबा पुढे असलेल्या टपरी चालकाबरोबर तसेच हॉटेलमधील काही लोकांबरोबर वाद झाला. या प्रकरणी हॉटेल व्यावसायिक अजय डिंगरे यांनी संशयित कृष्णा नागरे, निखिल पवार, गौरव भालेराव, मयूर भालेराव, राजेंद्र मिश्रा व ऋषिकेश नागरे यांनी मारहाण तसेच गल्ल्यातील पाच हजार रुपये रक्कम लूट केल्याची तक्रार सातपूर पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याळदे हे करीत आहेत. सातपूर त्र्यंबक रोडवर ढाबे लॉज असल्याने अवैध धंद्याने जोर पकडला आहे. याबाबत पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.